नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर येथे तालुका काँग्रेस पक्षाच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर. भोकर येथील तालुका काँग्रेस पक्ष कार्यालयामध्ये तालुका अध्यक्ष गोविंदबाबा गौड पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जम्बो कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यात भीमराव दुधारे यांची जिल्हा सचिव म्हणून तर रजाक शेठ प्रेसवाले यांची भोकर तालुका सचिव म्हणून निवड करण्यात आली. तसेच धोंडीबा भिसे आदिवासी विभाग जिल्हाध्यक्ष, पत्रकार संपादक रमेश गंगासागरे भोकर तालुका प्रसिद्धी प्रमुख, लक्ष्मण डोंगरे मागासवर्गीय सेल अध्यक्ष, विठ्ठलराव डाकोरे सेवादल तालुका अध्यक्ष, बाबूराव राठोड किसान मोर्चा अध्यक्ष, दिगंबर चव्हाण दिव्यांग सेल तालुका अध्यक्ष, अप्पाराव राठोड ओबीसी तालुका अध्यक्ष, दत्तात्रय ढगे भोकर तालुका सहसचिव, श्रीधर जाधव भोकर शहर सोशल मीडिया प्रमुख, मनोरमा किनीकर महिला तालुका अध्यक्षा आदींची यावेळी निवड करण्यात आली. यावेळी बाळासाहेब रावणगावकर, सुभाष पाटील किनाळकर, निळकंठ वर्षेवार, तौसिफ इनामदार, हमीद खान पठाण, शिवाजी देवतुळे, श्रीमती माळे, श्रीमती नरतावार, श्रीमती गजभारे, श्रीमती साबळे आदींसह महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पाटील किनाळकर, शिवाजी देवतुळे तसेच तालुका अध्यक्ष गोविंदबाबा गौड पाटील आदींनी मार्गदर्शन केले. शेवटी आभार पत्रकार रमेश गंगासागरे यांनी मानले. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
चालवतील, हे करतील, त्यांचा धंदाच आहे. मला एक छोटूसा इतिहास सांगतो. मतदान द्या म्हणून पैसे आजपर्यंत दिले. इथून जे 2009 पासून आपलं इथं सुरू झाला ना, आता आपलं पहिले काय होतं, आवळा. 9 पासून भोपळा द्यायला सुरू केला अशोकरावजी. पहिले आवळा देऊन आपण डिकाशन खिचडी पाजून आम्ही निवडणुका लढत होतो. पण ते खिचडी कुठे गेली की गांधी आले. गांधीच्या पद्धतीनं 1000 500 कालच्या निवडणुकीला मतदान देऊ नको 500 रुपये घे, हे कधी होतं जमलं काय? तसा इतिहास घडवला त्यांनी इथं.
पण ते लोक ऐकले नाही, पैसे तर घेतलेच नाही, पण मतदानाला गर्दी केली. भोकरमध्ये काही काही बूथवर आमच्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत मतदान चाललं, पण पैशावर भुलले नाही लोक. ठीक आहे, पैसा चालतील देतील करतील, पण आपली जी आहे, आम्ही जे उमेदवार जे बी तिकीट मागणारे मंडळी आहे, आम्ही ज्यांनाही कोणाला तिकीट मिळेल त्याच्यामध्ये कुठेही दुमत होणार नाही, कुठेही तुम्ही शंका बाळगायचं कारण नाही. आता आज आमची लढाई आहे, उद्या तुमची लढाई आहे, उद्या सर्व शेवटच्या घटकाची लढाई आहे मित्र. वसंतराव चव्हाण आल्याच्यामुळे एक ताकद आपल्याला आलेली आहे. अजून त्यांना खासदार निधी आलेला नाही. खासदार निधी आल्याच्या वर प्रत्येक गणामध्ये, प्रत्येक गावामध्ये नाव लिहून काही ना काही निधी आपल्या त्या टाकणार आहेत. वसंतरावजी चव्हाण साहेबांनी आम्हाला अजून आदेश काही आलेला नाही, गाववाईज आपल्याला नावं द्यायची आहेत. आम्ही एका दिवशी असंच बसून गावातल्या सर्व प्रमुख मंडळीला सर्कल वाईज आपण बैठक घेऊन आणि गावामध्ये जे बी अडीअडचणीचे रोड आहेत, नाले आहेत, कुठं पांदा रस्त्याचा विषय आहे, पाणी टंचाईचा विषय आहे, हे सगळे विषय आपल्याला मार्गी लावायचे आहे. आणि येणारा जे काळ आहे, येणारा काळ फार सुंदर आणि काँग्रेसचा काळ आहे. नाना पटोलेसारखा बहादर माणूस आज पण कधीच आपल्या अध्यक्ष लाभला नाही. आज पण आपल्याकडे अध्यक्ष लाभले, रात्री इकडला फोन, दिवसा इकडला फोन, दोघांचाही फोन ठेवून आपला मधला रस्ता काढत होते. पण हे नाना पटोले एकच रस्ता आहे, इमानदारीचा रस्ता आहे, त्यांना इकडम तिकडम करायची काही देणं घेणं नाही. तर त्या नाना पटोले साहेबाला आपल्याला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बघायचा आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या रूपाने त्यांना आपल्याला बसवायचं आहे. पण त्यांना मुख्यमंत्री करायचं असेल तर आपलं काय देणं घेणं आहे? तर तुम्हाला काँग्रेसच्या उमेदवाराला ताकद दिली पाहिजे. काँग्रेसच्या हाताला फुलीच्या रूपाने ताकद दिलं तरच ही ताकद भोकर मतदारसंघाची ताकद नांदेड जिल्ह्याला जाईल, नांदेड जिल्ह्याची ताकद मुंबईला जाईल, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाणारी ताकद ही भोकरची ताकद काँग्रेसच्या रूपाने लागली पाहिजे, तुम्ही दिलाच पाहिजे, एवढी या प्रसंगी मी साथ अपेक्षा बाळगतो आणि आपल्याला विनंती करतो. ह्याला आपल्याला पदं दिले, हे काँग्रेसचं ऑफिस आहे, इथं आमचा माणूस 24 तास आहे आणि तुम्ही सर्व पदाधिकारी आहात, पदकार्य अधिकारी, तुमचं कुठलंही काम असेल आणि तुम्ही काम घेऊन तालुका लेवलच्या कुठल्याही अधिकाऱ्याकडं, मग MSCB असो, तहसील असो, पंचायत समिती असो, कृषी अधिकारी असो, नगरपालिका असो, तुम्ही इथं बसून कामाची आम्ही असतोच, आम्ही नदी नसता इथं माणूस असते, त्यांची वाट लावायची, त्यांच्या कामाची सूचना द्यायची आणि तुम्ही स्वतः इथं बसून 24 तास जिथं ज्या बी दिवशी भोकरला तुम्ही आलात तिथं ऑफिसमध्ये बसून तुम्ही अध्यक्ष व्हा, जसं मी अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष, तसेच तुम्ही सर्व अध्यक्ष आहात. त्या अध्यक्षाच्या ताकदीनं तुम्ही इथं काम करायचं आहे, ही तुम्हाला त्यासाठी तुम्हाला हे पद ग्रहण केलेलं आहे. तर हे करत असताना आपल्याला याच्यामध्ये सर्व जाती जमातीच्या लोकांना घेतलेलं आहे. याच्यामध्ये अजून बी कोणी आपलं उत्सुक असतील की आम्ही बसलेले सर्व सुभाष पाटील असो, निळकंठ वर्षेवार असो, शिवाजीराव देवतळे असतील, बाळासाहेबजी रावणगावकर असतील, प्रकाशरावजी आज त्यांच्या नातेवाईकाची एक तेरवी आहे म्हणून त्यांनी जालन्याला गेलेले आहेत. तिथं जालन्यापाशी कुठेतरी भोकरदन आहे, भोकरदनला कुठेतरी गेले जालन्याला, काय याच्यात शंका कुठंच नाही. शिवाजीराव आपण सूचना मांडलात, त्या सूचनेचं तंतोतंत पालन होईल, यामध्ये कुठेही बेमानी होणार नाही, लक्षात ठेवा. अहो कमीत कमी तिकीट तरी मागायला नाव तरी मुंबईला गेलं ना आमचं, एवढं नशीबवान आहो आम्ही. त्या माणसाच्या सोबत राहायला असलं ना की बाई म्हणले ना, धोबी का कुत्ता घर का ना घाट का. हो एवढं काम होतं. आता दुसरं बोलत होतो पण मी ते बी बोलत नाही, जाऊ द्या उगा, पुढं राजकारण खूप मोठं आहे, बोलायचा संघर्ष आहे, बोलल्याशिवाय आपल्याला भाग पडणार नाही. हे करत असताना आपल्याला बी विचार करायचा आहे. 14 वर्ष वनवासात काढलं आपण, 2009 पासून माणूस आला ते 14 वर्ष. मला सांगा, सिंचनाचे प्रश्न सांगा, एक तरी सिंचन तलाव झालं कुठेतरी झालं? विचारा त्यांना झालं का म्हणा, बिलकुल कुठंच नाही. आता बाळासाहेब रावणगावकर साहेब मला वाटलं त्यांच्या गावात ते तुला केले यांनी, कोणते लड्डू तुला की पेढा तुला, पेढा तुला, ओ पेढे लाने वाले, ओ तळेगावकर, ते तळेगावकर पेढा आणला. त्या पेढ्यामध्ये काहीतरी खोट होती बघा. कसं बाळासाहेबाला काय वाटलं, आपल्या सर्कल मधलं जर तळं पिपळचं आहे त्यांना असं तर काही करणार, त्याच्या बापाचं नाव दिलं तर लवकर होईल वाटलं तर. बाळासाहेब हुशार, किशोरराव पाटलाच्या पावलावर पाऊल ठेवून चाललेला माणूस. बस घ्या म्हणे ठराव, घेतले शंकरराव चव्हाण सिंचन तलाव पिपळगाव. तर आम्हाला आनंद वाटला, टाळ्या वाजल्या आम्ही मागून गेलो. तरी झालं नाही बापू, अजून काय सांगता सांगा, तरी तरी झालं का?
होणार नाही, आपणच बोलू.
होणार बी नाही. ही शोकांतिका आहे, शोकांतिका. माणसाला वाटतं ना बाबा ठीक आहे, त्यांच्या वडिलाचं नाव दिलं तर लवकर करून टाकन. शंकरराव चव्हाण काय असे नव्हते काय, पण त्या पद्धतीने यांची भूमिका सरळ सरळ होती. एखाद्या नेत्याचं नाव दिलं तर बाबा लवकर होऊन जाईल गाडा. जसं आपण म्हणतो ना मुंबईला येताना हम फलाने फलाने के आदमी आहे म्हणलं तर जरा वाटते बाबा चला ठीक आहे. तर असा विषय होता, तरी ते काम झालं नाही. असे कमीत कमी 9 गावाचे सिंचन तलाव आहेत, तुमचंही झालं नाही.
ते विचार पाय
सांभाळो मामा काय करता मला सांगा तुम्ही. तर अशा पद्धतीचं आहे. तर त्यांना विचारा जा, तुम्हाला मतं पाहिजे, ठीक आहे म्हणा, मतं आम्ही द्यायला तयार आहोत, पहिले आमच्या तळ्याचं काम करा म्हणा. कालच्या गेल्या महिन्याच्या 14 तारखेला 15 तारखेला हे जे पिल्लावळ आहे ना त्याचे हे 10% 15% वाले ते
की आपण गेल्या 2009 पासून आपल्या तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष हा सक्रिय झाला म्हणायला हरकत नाही. 9च्या अगोदर आपण गोरटेकर साहेबासोबत होतो, किनाळकर साहेबासोबत होतो, पण 9च्या नंतर 9 मध्ये या ठिकाणी अशोक पर्व आलं आणि हा कार्य पूर्ण तालुक्याचं पर्व बदलून गेलं साहेब. आणि आपल्याला जनसामान्याला काँग्रेस काय आहे, नेता काय आहे, आपल्याला फक्त दुरून बघायचो आपण, पण आपल्याला जवळ जाण्याची हिंमत नव्हती आणि ताकद नव्हती. आज आपल्याला जनसामान्याच्या काँग्रेसमध्ये, निष्ठावंताच्या काँग्रेसमध्ये आपल्याला सर्व अनुभवायला गोष्टी या ठिकाणी मिळत आहेत. आणि यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसचं वातावरण एकदम सुपीक वातावरण आहे. जसं की लोकसभेला आपण संघर्ष करून जनमानसाच्या मनामध्ये कार्य रुजवण्याचं काम केलं, पण आपल्याला लोकसभेची शिदोरी घेऊन आज विधानसभेला आपल्याला जनसामान्यापर्यंत पोहोचायला कुठलीच अडथळा येणार नाही. त्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला आपण जे बी पक्षानं उमेदवार देईल त्या उमेदवाराला आपण तन मन धन हे एका जागी आपल्या मुठीमध्ये पकडून आपण त्या उमेदवारासाठी काम करायचं आहे. मला एवढंच सांगायचं साहेब, आपल्या पक्षामध्ये मी तेवढ्या उंचीचा माणूस नाही किंवा कार्यकर्ता नाही. आपल्या पक्षामध्ये जे काही हेवेदेवे वाटावे लागलेत, जे काही आता ते हेवेदेवे बाजूला सारून आपल्याला पक्ष संघटन मजबूत करायचं आहे. त्यासाठी आपल्याला प्रत्येकाने ती जबाबदारी आपण स्वतःहून घेऊन आपल्याला पक्षाला पुढे न्यायचं आहे. आणि जे काही आता ह्या मागच्या पंधरवाड्यामध्ये आता चालूच आहे का तालुक्यामध्ये की प्रत्येक गावामध्ये जाऊन तुम्हाला आश्वासनं देणे, तुम्हाला हे करून देणे, ते करून देणे. तुम्हाला 10-10 वर्ष आम्ही या विधानसभेची जबाबदारी दिली, तोपर्यंत तुम्हाला काही कळालं नाही का तालुक्याला काय कमी आहे, कुठं पाणी कमी आहे, कुठं वीज कमी आहे, कुठं रस्ता कमी आहे. आज तुम्हाला कळायला लागलं की गेल्या लोकसभेमध्ये तुम्हाला तोंडघशी या ठिकाणी जनतेनं पाडलेलं आहे, म्हणून आज ते जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. तर आपण या भोकर तालुक्यामध्ये मागील लोकसभेमध्ये त्रिमूर्तीने या एवढी महान शक्ती उभा केली, त्यामध्ये सिंहाचा वाटा आपले गोडपाटलाचा आहे, बाळासाहेब रावणगावकरांचा आहे, प्रकाशराव देशमुख साहेबाचा आहे आणि इथं बसलेले आमचे सर्व कार्यकर्त्याचा आहे, नेत्यांचा आहे. आणि त्या नेत्यांच्या शब्दाची शिदोरी घेऊन आपल्याला पुढे सुद्धा विधानसभेला भरगच्च आपल्याला उमेदवार देईल, त्या उमेदवाराला आपल्याला पाठबळ देऊन निवडून आणायचं आहे. यासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. आणि त्यासाठी आमच्यावर जी जबाबदारी आपण पक्ष संघटनेने सोपवलेली आहे त्या जबाबदारीला कुठल्याच प्रकारचा तडा न जाता आम्ही ती जबाबदारी स्वीकारू आणि पार पाडू, एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भीमरावजी दुधारे नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्मान्य सचिव म्हणून, मागासवर्गीय सेलचे तालुका अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झाली, जे गेल्या 25 वर्षापासून काँग्रेसचे काम करत आहेत असे आमचे मित्र लक्ष्मणरावजी डोंगरेजी, विठ्ठलरावजी डाकोरेजी सेवा दलाचे जे अध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती झाली आमचे मित्र डाकोरेजी. तसंच किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष म्हणून यांची आता या ठिकाणी निवड झाली बाबूरावजी राठोड. तसंच दिव्यांगांचे तालुका अध्यक्ष म्हणून यांची निवड झाली दिगंबररावजी चव्हाण, आमचे डौरचे आमचे मित्र दिगंबरराव चव्हाण. तसेच तालुक्याचे सचिव म्हणून यांची नियुक्ती झाली रजाकबाई. OBC सेलचे तालुका अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली अप्पारावजी राठोड. ज्यांची तालुक्याचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली असे बंडू उर्फ दिगंबर ढगे पाटील. तसेच भोकर तालुका प्रसिद्धी प्रमुख म्हणून काँग्रेस पक्षाने या ठिकाणी ज्यांनी निवड केलेली आमचे सहकारी मित्र रमेशजी गंगासागरेजी. तसेच भोकर शहर सोशल मीडियाचे सन्मान्य शहराध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली असे आमचे मित्र श्रीधररावजी जाधव. आणि नव्याने आताच नव्याने त्यांची महिला काँग्रेसची त्या ठिकाणी धुरा या ठिकाणी आली असे आमच्या भगिनी वकिनीच्या डॅशिंग डॅशिंग म्हणा हरकत नाही तालुका अध्यक्ष मनोरमाताई या सर्वांच्या आता या ठिकाणी निवड झाली. त्याबद्दल जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने व तालुका काँग्रेस कमिटीचा व जिल्हा काँग्रेस कमिटीचा कार्याध्यक्ष म्हणून या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आताच या ठिकाणी अनेक मान्यवरांनी आपल्या